धन्यवाद. सोडा गाड्या सोडा. सुटला अठरा सुटला या मैदानातला आणि अठरा मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय अठरावा बैलगाडी मालक सीमीला पात्र. बैलांच्या बरोबर ड्रायव्हरांचा सगळ्यांचाच कस पण आलाय, परंतु मधल्या रानात टाप टाकला नव्वद अठरानं. सनी ड्रायव्हर आपलं तीनशेचं बक्षीस घेऊन जा.
सहा ना गड क्रमांक अठराचा निकाल, अठराचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी आईगावदेवी प्रसन्न दिनेश शेठ हिरामन पाटील डमरू फॅ- जलवा फॅन्स क्लब मुंबई खर्डी कुरबावी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली डमरू आणि जलवाची गाडी, सुंदर अशी गाडी पाहिली भैया ड्रायव्हरने गाडी सीमीला पात्र.
वळा एकोणीस वळा या मैदानातला एकोणीस मध्ये एकला मरीमाता प्रसन्न.